मराठी नववर्ष आज सुरू होत आहे आणि एक चांगली सुरुवात आपण करतो आहे. बघा, इंग्रजी झालेले प्रश्न, सरळ सेवेला आलेले आणि विविध एक्झामला आलेले प्रश्न आपण या ठिकाणी घेतो आहे. ग्रामसेवक, आरोग्य भरती, MPSC, तलाठी, मनपा या विविध परीक्षांचे प्रश्न तुम्हाला वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकांच्या माध्यमातून तुमच्या समोर मी आणतो आहे. आजचं सेशन महत्वाचं आहे आणि एक महत्वाचा मुद्दा, 10 PM इतिहासावरचं एक लेक्चर मी 3:10 वाजता घेणार आहे. ओके, हिस्ट्री 11वीचा इतिहास, त्याच्यामध्ये दिल्लीची सुलतानशाही असेल, कुतुबशाही वगैरे ते मुद्दे आहेत. थोडंसं मध्ययुगीन भारताच्या इतिहासाकडे आपण जाणार आहोत. ते लेक्चर रात्री 10 वाजता होईल. ज्यांना शक्य आहे त्यांनी बघा. अभ्यास कट्टा नावाच्या ॲपवर होईल. अभ्यास कट्टावर आज ऑफर चालू आहे. खूप सारे नवीन मित्र जॉईन झालेले आहेत, तुम्हीही जॉईन होऊ शकतात. कंबाईन असेल, राज्यसेवा असेल, सरळ सेवेच्या विविध बॅचेस, ग्रामसेवक भरतीचे वगैरे सगळ्या ठिकाणी तुम्हाला फीसमध्ये सूट आहे. Your uncle met you at 10:30 AM, 10:30. What will be your expression? आता तुम्हाला सकाळी 10:30 वाजता तुमचे अंकल भेटले तेव्हा तुम्ही काय म्हणणार? Good morning uncle, good afternoon uncle, good evening, good night. किती प्रश्न किती सोपे बघा. म्हणजे आलेले प्रश्न आहे, आलेले प्रश्न आहे. मला वाटतं कोणाचंही चुकणार नाही. कधी भेटतायत? सकाळी 10:30 वाजता भेटले, त्यांना आम्ही काय म्हणणार? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, मला उत्तर पाहिजे पटपट पटपट. किती नंबरचं उत्तर येईल? सकाळी भेटलेल्यांना आम्ही काय म्हणतो? गुड मॉर्निंग म्हणतो ना. ओके, सरळ आहे. I saw dash elephant. आता ही जी इलेफंट आहे त्याच्या आधी कोणतं आर्टिकल वापरायचं? A, an, the, no article. Elephant. आता इलेफंट मध्ये ना वॉवेल साऊंड आहे. ई इलेफंट म्हणतो ना आम्ही, ई हा वॉवेल साऊंड आहे, वॉवेल स्वर आहे. आणि जिथे स्वर असेल तिथे आम्ही काय वापरतो? जिथे स्वर असेल तिथे आम्ही ॲन वापरतो. साऊंड बोललो बरं मी, साऊंड. साऊंड जर कॉन्सोनंट असेल, दिसायला जरी स्वर असेल तरी गोळ गोळ होणार आहे. तो एक लक्षात घ्या, मुद्दा महत्वाचा आहे. पुढचं, the world is dash happy place. पुन्हा एकदा article a, an, the, no. Happy place, happy मराठीत लिहायला गेले, हा इंग्लिश मधला एच आहे, काय वॉवेल आहे की म्हणजे दिसायला एच आहे. एचचे काही वेळेस आवर असा मी जेव्हा लिहितो ना तेव्हा तिथे आवर मध्ये अ येतो, वॉवेल साऊंड असतो. मात्र इथे काय हॅपी म्हटलोय आम्ही, ह आलाय, त्याला आम्ही कॉन्सोनंट साऊंड असं म्हणतो आहे. काय म्हणतोय? कॉन्सोनंट साऊंड म्हणतोय. आणि जिथे कॉन्सोनंट असतो, जिथे व्यंजन असतं, तिथे ये असतं, तिथे ये असतं. 34चं उत्तर 1 नंबरचं आलं पाहिजे. Happy place, a happy place, interesting आहे, महत्वाचं आहे. Adverb form for beauty.
ब्युटीचा ऍडव्हर्ब फॉर्म काय आहे? बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. Beautify, beautician, beautiful, beautifully. Beauty सौंदर्य, मग त्याचा ऍडव्हर्ब कसा तयार होतो आम्हाला माहिती आहे. LY जोडतो आपण मुख्यत्वे, आणि सोपं इथे आहे ब्युटीफुली दिलेलं आहे तुम्हाला. 4 नंबरचं उत्तर पाहिजे, इथे चुकवू नका कोणीच. मग आपलं आहे ना हळूहळू हळूहळू जायचं पुढे, आपलं यशस्वी व्हायचं आहे, सातत्याने मेहनत घ्यायची आणि पुढे जायचं, मेहनतीने जायचं, झोपा काढून काही होत नसतं. सातत्य पाहिजे, शांततेच्या काळामध्ये घाम गाळायचा आहे. येस, ब्युटिफुलचा विरुद्धार्थी शब्द सुद्धा सांगतायत कल्याणताई, भारी. Choose the correct antonym of attack. बघा, अटॅक करतोय आपण एखाद्यावर, मग विरुद्धार्थी काय आहे? Counter attack, war, to fight, agreement. Attack करणं म्हणजे युद्ध, पण अटॅक थांबवायचा आहे, आम्ही तह करतो, आम्ही करार करतो, त्याला आम्ही अग्रीमेंट म्हणतो. काउंटर अटॅक नाही म्हणायचं त्याला, त्याला आम्ही अग्रीमेंट म्हणतो, लक्षात ठेवा. पुढे choose the correct antonym for loyal. Loyal म्हणजे प्रामाणिक. अनलॉयल, इनलॉयल, डिसलॉयल, अबलॉयल. लॉयलचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? 37 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. लॉयल इंटरेस्टिंग आहे. कोणता उपसर्ग वापरणार, कोणता प्रिफिक्स वापरणार ते महत्वाचं आहे मित्रांनो. लॉयलचा डिसलॉयल होतो, DISLOYAL, disloyal. People were dash dash when India lost the match. People were shocking, shock, shock, shocking. People were काय when India lost the match. इथे वेअर वेअर भूतकाळाचा विषय, भूतकाळाचा संपवावा लागेल. जर हेल्पिंग व्हर्ब भूतकाळात असेल ना तर इकडे काय येणार आहे? सरळ सरळ आहे, शॉक येणार, shock. People were shock, SHOKED, ED लागणार आहे. डी बी नंबरचं उत्तर या ठिकाणी तुमच्या समोर आलं पाहिजे. व्हर्बवरचा प्रश्न आहे. Get rid of, to get rid of, phrase phrase, overcome, get out, be free, give up. Phrase पूर्ण करा, वाक्प्रचार पूर्ण करा. मराठीमध्ये सुद्धा या पद्धतीचे प्रश्न आपण बघितले. आता आपलं मराठी बरंच झालंय, मला इंग्रजी कव्हर करायचे, घ्यायचे नाही इंग्लिशचे लेक्चर. किती जणांची इच्छा आहे की यस इंग्लिशचे डेली लेक्चर झाले पाहिजेत? डेली जरी नाही पण दिवसाआड तरी एखादं लेक्चर, आठवड्याला 2 ते 3 लेक्चर घेण्याचा प्रयत्न आपण करूया, जसे आपण गणिताची घेतोय तसे. कारण इंग्रजीवर दुर्लक्ष ज्यांनी केलं त्यांचा कार्यक्रम वाजणार आहे, आत्ताच सांगतोय. To get rid of, be free, be free येतो या ठिकाणी. बघा, फ्रेजेस किमान वाचलेले पाहिजे. काही वेळेस सोपे प्रश्न आहेत, म्हणजे त्याचे अर्थच माहित पाहिजे असं काही नाही. जसं मराठीमध्ये म्हणी पूर्ण करा, वाक्प्रचार पूर्ण करा, तसं इथे असतं.
ओके, इथे असतं. Choose the correct synonym for identity. आणि मित्रांनो, याच्या आधी झालेले सगळे लेक्चर्स तुम्हाला क्रमाने पाहिजे असेल ना तर अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या. आज गुढीपाडवा, आज आणि उद्या ऑफर आहे. इथे जा माफक शुल्क आहे, 3-4 महिन्याची व्याज तुम्हाला एकदम माफक शुल्कामध्ये भेटते आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला योग्य दिशा भेटणार आहे. तुम्हाला स्वतःला कॉन्फिडन्स वाढणार आहे तुमचा की यस, मी कुठेतरी क्लास जॉईन केले, मी डेली लाईव्ह सेशन करतोय, मी रेकॉर्डेड सेशन बघतोय, मला नोट्स भेटलंय, मला टेस्ट पेपर भेटले. हा कॉन्फिडन्स आहे ना तुम्हाला इतरांच्या खूप पुढे घेऊन जातो आणि तो महत्वाचा आहे. Put name to appreciable, interchangeable, त्याच्यानंतर इंडिव्हिज्युअलिटी अँड डिस्टिंक्टिव्हली. आयडेंटिटीसाठी सिनॉनिम काय? आयडेंटिटी म्हणजे आपण म्हणतो स्वतःची ओळख. माझी काही ओळख मला बनवायची आहे, मग काय स्वतःच काहीतरी बनवायचं. इंडिव्हिज्युअलिटी अँड डिस्टिंक्टिव्हली हे हा सिनॉनिम आहे आयडेंटिटीसाठीचा, बघा महत्वाचा आहे. पुढे choose the correct synonym for polite. बघा पोलाइट म्हणजे नम्र, र्यूड, अँग्री, हॅपी, कर्टियस. बघा इथे कर्टियस आहे, COURT, sorry इथे हे TE आहे, इथे कर्टियस, कर्चियस, कर्चियस असं तर टचा उच्चारच नाही तो, एकदम असं शॉर्टमध्ये सायलेंट, पोलाइट, नम्र, विनम्रतेसाठी हा शब्द आहे. If you work hard dash success. If you work hard, बघा इथे वर्क, हा जो वर्क आलाय ना इकडे सिम्पल प्रेझेंट आहे, पुढे काय येईल? You will be, you will, you got, you achieve. If you work hard dash success. बघा 42 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. इकडे सिम्पल प्रेझेंट आहे, पुढे काय येणार? You will achieve success. फक्त विल नाही येणार, ते मुख्य वर्ब सुद्धा तुम्हाला घ्यावं लागेल ना, ती त्यांनी घाललंय. You will achieve, you will achieve success. बघा बरं का, बी नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे, चुकवणार आहे, महत्वाचं आहे. इंडियन लाईक टी, आता इथे लाईक आलाय, बस संपलं. याच्यावरून तुम्हाला टेन्स ओळखायचा, simple future, present perfect, simple past, simple present. काय म्हटलंय? Indian like tea, like, भारतीयांना चहा आवडते. तुम्हाला आवडते का? तुम्हाला आवडते का? तुम्हाला कोणाला आवडत नाही. पण आता उन्हाळ्याचे दिवस आहे, सध्या जरा चहापेक्षा दही, ताक तिकडे जरा लक्ष द्या. काय आहे? सिम्पल प्रेझेंट आहे, सिम्पल फ्युचर तर नाहीच आहे, पास्ट नाहीच आहे याच्यात, मग परफेक्ट प्रेझेंट की सिम्पल? सिम्पल आहे, लाईक, बस. क्रियापदाकडे बघा, विषय क्लोज करा. He dash English before he went to England. हा प्रश्न बऱ्याच वेळा आला. बिफोर he went, इंग्लंडला जाण्यापूर्वी त्याला इंग्लिश शिकायची आहे, शिकायची होती.
काय म्हणणार? Will learn, had learn, has learn, would learn. पुढे वेंट आला ना, मग आधी काय येतो ते महत्वाचं आहे. हॅड लर्न, त्याला शिकायची होती, म्हणजे भूतकाळातला कार्यक्रम आहे, त्याला भूतकाळात जायचं होतं ना, त्याला इंग्रजी शिकून जायची होती, त्याचं कंप्लीट होणार. हॅड लर्न, शिकलेले असणार तो इंग्लिश, आणि नंतर जाणार तो इंग्लंडला. ओके, इंटरेस्टिंग आहे. पुढे give correct meaning for anguish. Anguish बघा काय, नो, पेन, ट्रू, क्लमजी. कशासाठी म्हणतो आम्ही? मला काही वेदना होत असतील तर आम्ही म्हणतो अँग्युज, वेदना, पेन, दुःख, दर्द. झालंय कोणाला कधी? सगळ्यांना होत, कोणी सुटलेला नाहीये या पेन पासून. शारीरिक, मानसिक, भावनिक, पण त्याच्यावर मात करायची आणि चालत राहायचं. आपले लेक्चर बघत राहिले की मात होत राहते. अभ्यास कट्टा नावाचा ऍप आहे, ज्यांना दिशा पाहिजे ना त्यांच्यासाठी. दिशा म्हणजे योग्य दिशा. स्टेट बोर्डचा कोर्स आहे, इंग्लिशचा कोर्स आहे, मराठीचा, गणित बुद्धिमत्तेचा, कंबाईनचा, राज्यसेवेचा. नवीन विद्यार्थी जे बिगिनर्स आहेत ना त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे. ज्यांना दिशा पाहिजे की मला काय वाचायचं काय नाही ते कळण्यासाठी हे best. Choose from the given options which best expresses the opposite meaning of the word affluence. बघा इंटरेस्टिंग आहे. Choose from the given options which best express the opposite meaning of the word. Opposite, अफ्लुएन्सचा विरुद्धार्थी शब्द काय? अफ्लुएन्स म्हणजे काय पहिलं ते मला सांगा. अफ्लुएन्स म्हणजे काय? मग विरुद्धार्थी मध्ये दिलं इन्फ्लुएन्स, पॉवर्टी, इनडिफरन्स, रिचेस. भारी आहे. बघा तुम्हाला शब्दसंग्रह वाढवावा लागेल. जेवढा शब्दसंग्रह तेवढे तुम्ही दादा त्यामधले. अफ्लुएन्स म्हणजे ना श्रीमंत व्यक्ती, रिच म्हणतोय आपण त्याला. विरुद्धार्थी शब्द तो पॉवर्टी. अफ्लुएन्सचा विरुद्धार्थी शब्द तो पॉवर्टी. चला उत्तर द्यायचं आहे. हा ब्रेक हर्ट म्हटल्यावर पेन, बरोबर आहे, बरोबर आहे, भारी आहे, माहिती आहे तुम्हाला. Choose the correct antonym of absolve. बघ absolve, bless, repent, melt, blame. Absolve म्हणजे काय? पहिला अब्झॉल्वचा अर्थ माहित असेल तर मग पुढचा आम्ही याच्याकडे जातो. अब्झॉल्व म्हणजे एखाद्यावर ना स्तुती स्तुमन, एखाद्याला चांगलं शाबासकी देणं, मस्त केलंय, तुझ्यामुळे झालंय हे, तूच सर्वे सर्व याचा. पण त्याचा विरुद्धार्थी ब्लेम, त्याला दोष देणं. इकडे स्तुती आहे, अब्झॉल्व मध्ये स्तुती आहे, पण ब्लेम मध्ये टीका आहे. बघा लिहून घ्या, ज्यांना माहित नाही त्यांनी लिहत चाला. शब्दसंग्रह वाढवावा लागेल, आलेले प्रश्न आधी करावे लागतील. व्होकॅब महत्वाचा आहे, व्होकॅब महत्वाचं आहे. पुढे मी जातोय. Choose the most appropriate antonym of the underline word from the option given below. Showing difference up to a certain point is acceptable. Difference हा शब्द आहे, डिफरन्स.
डेफरन्सचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारला आहे. Respect, disrespect, fear, bravery. Deference म्हटलं, डेफरन्स DI नाही, DA, deference. Deference म्हणजे याचा अर्थ आधी तुम्हाला कळाला ना, मग तुम्हाला पुढचं बरंच कळतं. Showing deference up to a certain point is acceptable. Deference म्हणजे काय? रिस्पेक्ट. रिस्पेक्ट साठी शब्द आहे हा. ते डिफरन्स म्हणजे ते वेगळं, पण हे डेफरन्स आहे, रिस्पेक्ट आहे, आदर आहे, सन्मान आहे. मग त्याचा विरुद्धार्थी शब्द काय म्हणजे का? डिसरिस्पेक्ट. तुम्हाला कळून गेलाय, तुम्हाला डेफरन्सचा अर्थ कळाला, तुम्हाला डिसरिस्पेक्ट कळून गेलाय. पुढे काय? Choose the word from the following that is most nearly opposite in meaning of the numbered word. Obscure. मग ऑब्स्क्युअर नावाचा शब्द आहे, त्याचा ऑपोजिट ओळखायचा आहे. काय ऑब्स्क्युअरचा ऑपोजिट काय? प्रश्न भारी आहे बरं का. मला वाटतं तुमचा शब्दसंग्रह वाढणार आहे, निश्चितपणे वाढणार आहे. चला मला अर्थ सांगा बरं याचा, किती जणांना जमतोय अर्थ. प्रश्न भारी आहे, इंटरेस्टिंग आहे, उत्तर द्याल तुम्ही निश्चितपणे, मला खात्री आहे. किती ऑब्स्क्युअर म्हणजे काय माहिती का? अस्पष्ट, अस्पष्ट. आणि ते नॉक्झियस म्हणजे ना सुस्पष्ट, ऑब्स्क्युअर म्हणजे अस्पष्ट. इंटरेस्टिंग आहे. त्याला मग ऑबनॉक्झियस हा विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी येतोय. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. चुकलंय, ऑबनॉक्झियस नाही, एक्सप्लिसाइट येतो, स्पष्ट वक्ता, स्पष्टपणे दिसणारा, एक्सप्लिसाइट. आणि ऑब्स्क्युअर म्हणजे अस्पष्ट, अस्पष्ट, एक्सप्लिसाइट, एक्सप्लिसाइट. बघा ऑब्स्क्युअरचा विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. ऑपोजिट विचारला आहे, चूज the correct antonym. पुन्हा अँटोनिम. फ्रुगल हा शब्द आलाय, हा शब्द आलाय, हा आपण घेतला आहे. 20 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचे. कंजूस असतो एखादा कंजूस, त्याच्यासाठी आम्ही हा शब्द वापरत असतो. मग एखादा उधळपट्टी करणार असतो, उधळ्यासाठी माहिती आहे तुम्हाला, त्याचं उत्तर द्यायला येत नाही ना, त्यांनी समजायचं आपण लयच पाण्यात आहे, कारण हा लय वेळा आलाय, जे आलाय त्याला मी आलाय म्हणतो. काय म्हणतो? एक्स्ट्रा वॅगन म्हणतो आपण त्याला, उधळ्या. आला पैसा केला खर्च, तसं नाही चालत. तुम्हाला बचतीची सवय लागली पाहिजे. म्हणजे भारतीयांमध्ये बचतीची एवढी सवय भारतीय महिलांमध्ये की 2008ची जेव्हा बंदी आली ना, तेव्हा आमच्या भारताला जास्त त्याचे झळ जाणवली नाही. का माहितीये? पण जागतिक अर्थतज्ञ म्हटले की भारतीय महिला ज्या आहे ना, त्या लहान लहान गोष्टी बचत करून ठेवतात. प्रत्येक महिने महिलेकडे एखादा ग्रॅम सोनं, आता ग्रॅममध्ये आता जास्त आहे तुमच्याकडे, मला माहिती आहे सगळ्यांकडे. त्याच्यामुळे भारतामध्ये ना बचतीचं जे प्रमाण आहे बरं आहे ना, त्याच्यामुळे असं मंदी वगैरे सगळ्यांना पुरून उरतात भारतीय लोक. तर ते तुम्हाला ते एक्स्ट्रा वॅगन पासून दूर राहायचंय. A person indifferent to pleasure and pain. Pleasure and pain म्हणजे आम्हाला बघितलं आत्ताच आम्ही काय, वेदना आणि दुसरा आनंद, दोघांमध्ये सारखं, याला फरकच पडत नाही.
याचं नवीन जमू द्या, याचं ब्रेकअप होऊ द्या, हा रिलॅक्स आहे हा. त्याला काय म्हणायचं? स्टॉईक. याला सक्सेस होऊ द्या तरी हा नाचत नाही, याचे अपयश येऊ द्या तरी हा रडत नाही, बिनधास्त. याला काय म्हणायचं? तुम्हाला माहिती आहे, स्टॉईक, न्यूट्रल, क्रिटिक, इगोइस्ट. तुम्हाला इगोइस्ट तर येत नाही, क्रिटिक येत नाही, हा एक तर न्यूट्रल असेल किंवा स्टॉईक असेल. त्याला स्थितप्रज्ञ असा शब्द आहे मराठी, शुद्ध मराठी स्थितप्रज्ञ. त्याला उदासीन असंही म्हणाल तुम्ही, उदासीनपणे काय, त्याला आम्ही स्टॉईक म्हणतोय. स्टॉईक हा शब्द आहे त्याला. पुन्हा एकदा, a man who dances to the tunes of his wife. बायकोच्या तालावर नाचतोय. बायको म्हटली चल झुमकावाली पोरवर नाच, नाचायला लागला. लगेच नागिन डान्स कर, करायला लागला. याला तुम्ही काय म्हणणार? स्लेव, ट्यून, इफेमिनेट, हेनपेक. हा बाहेर जातच नाही, घरात बसलाय, बायकोच्या अधीन असलेला पुरुष असं त्याला मराठी, शुद्ध मराठीत म्हणतात. घर कोंबडा असं त्याला, म्हणजे शुद्ध त्याचं भाषांतर आहे. तुम्हाला आलंय उत्तर. कोणाची इच्छा नसते असं बनण्याची, हा कोणालाच वाटत नाही असं आपल्याला काहीतरी विशेषण लागावं म्हणून. Choose the correct word for the following sentence. One who can speak two languages. Speak two languages, दोन लँग्वेज बोलू शकतोय. बायनियल, बायलिंग्युअल, सेंटेनियल, लिंग्विस्ट, दोन लँग्वेज बोलता येतात. ते म्हणून मला येते मराठी येते नाही गावठी येते, <laughs> काय बाय लिंग्युअल म्हणतो. इंग्रजी आली पाहिजे. मराठी आणि हिंदी आम्हाला सगळ्यांना येते, तोडकी मोडकी बांडी, इंग्रजी आली पाहिजे. A specialist is disease and defects of the eye. डोळ्यांचा डॉक्टर, ऑस्टलर, ॲक्युलिस्ट, ऑप्टिशियन, ऑप्टिक, डोळ्याचे नेत्ररोग तज्ञ म्हणूया आपण. काय म्हणणार तुम्ही? चला मला उत्तर पाहिजे पटपट. एकदा सगळ्यांनी लाईक करून घ्या. चला सगळ्यांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या पटपट शुभेच्छा देतोय. पटापट लाईक करायचं, आपल्या मित्रांना शेअर करत चालायचं लेक्चर. शांततेचे दिवस आहे ना भाऊ, शांततेत घाम गाळायला शिकायचं आम्हाला बस. परीक्षा आल्यावर तर कोणी उड्या मारतं, आम्हाला आत्ता उड्या मारायच्या, आत्ता अभ्यास करून ठेवायचा आहे. काय नेत्ररोग तज्ञ, त्याला आम्ही ऑक्युलिस्ट म्हणतोय. Oculist, oculist. Identify the misspelled word from the following. Barrister, bachelor, calendar, beggar. दोन स्पेलिंग चुकतायत, दोन. बॅरिस्टर माहिती तुम्हाला? बॅरिस्टर, महात्मा गांधीजी बॅरिस्टर झाले होते, माहिती? बॅरिस्टर, बॅरिस्टर मध्ये काय आहे? डबल आर पाहिजे, बॅरिस्टर डबल आर पाहिजे. बॅचलर बरोबर आहे, बॅचलर. कॅलेंडर बरोबर आहे. बेगर मध्ये ना डबल जी पाहिजे, डबल जी. बेगर म्हणजे भिकारी म्हणतो आपण. म्हणजे इथे ना ए आणि डी जे का ते मिसपेल्ट आहे. इथे उत्तर सी येत आहे.
Pick out, pick out पाहिजे. Pick out the word spelled correctly. बघा, perseverance, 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 perseverance. कसं उच्चारायचं? परझरन्स, परझरन्स, रन्स आला पाहिजे शेवटी. सगळ्यात महत्वाचं सांगतोय. 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पर, पर आला, पर जव रन्स, तीन शब्द याचे तुम्ही करू शकता. PRCVRANC. हा ANC म्हणजे सफिक्स आहे तो लावलेला. 4 नंबरचं उत्तर या ठिकाणी तुमचं बरोबर आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. कशासाठी? चिकाटी, एखाद्यामध्ये चिकाटी आहे, जिद्द आहे, ध्येय शक्ती आहे, त्यासाठी हा शब्द प्रयोग आहे, हा शब्द वापरलेला आहे. लिहून घ्या spelling. Find synonym of underline word. It is very tedious to watch some of the TV serials. It is very tedious. Tedious म्हणजे काय? सिनॉनिम. बघा, शब्दसंग्रह वाढवण्यासाठी भारी नाही आजचं लेक्चर. खूप सारे शब्द याच्यामध्ये आहे. Tedious, troublesome, interesting, beneficial, tiresome. Tedious म्हणजे असा कंटाळलेला आहे, कंटाळवाना आहे, त्याला आम्ही काय म्हणतोय? त्याला आम्ही टायरसम म्हणतोय. टायर म्हणजे थकलेला म्हणतो ना, टायर. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. कंटाळवाना म्हणतोय आम्ही. He is staying in a hostel. Boys, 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 मुलांचं हॉस्टेल. काय काय लावणार? ॲपॅस्ट्रॉफी एस लावायचा, कसा लावायचा? 28 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर जमलं पाहिजे तुम्हाला असं मला वाटतंय. बॉईज, बॉईज हॉस्टेल, हा हे बॉईज हॉस्टेल, बी नंबरचं उत्तर आलं पाहिजे. चुकवू नका रे भाऊ. बॉईज हॉस्टेल, बॉईज हॉस्टेल, बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. बॉईज हॉस्टेल म्हणतोय आपण, उत्तर द्यायचंय, चुकतायत बरेच जण. अपॅस्ट्रॉफी एस कुठे लावायचा तो तुम्हाला दिलाय. Choose the correct word from the alternative for the blank space in the sentence. He dreamed of becoming a matinee dash. बघा, a matinee, ideal, idol, idol, ideal. Becoming a matinee, पुढे काय म्हणणार? प्रश्न भारी आहे, उत्तर जमलं पाहिजे. आम्ही याला आदर्श म्हणतो कधी, आदर्शसाठी, ते आदर्श घोटाळा वगैरे नाही बरं, आदर्शसाठी हा शब्द वापरला जातो. आयडल म्हणतो आपण, आयडल, मॅटिनी आयडल. बाबू भारी मराठी तुमचा. गुरुजी आम्हास आता भोजन करावयास जायचे आहे, तरी आता आम्हास रजा द्यावी, आम्ही नंतर ही तासिका पाहून घेतो. कसं शुद्ध मराठी वर्ष सुरू होतो ना, मग शुद्ध मराठी मध्ये बोलतायत रामकृष्ण हरी. चांगलं आहे असं बोलतायत म्हणजे तुम्ही काहीतरी वाचताय. तुमची वाक्यरचना एवढी चांगली आहे म्हणजे नक्कीच तुमचं वाचन चांगलं आहे. वाचल्याशिवाय असं चांगलं बोलायला सुचत नाही. माझ्या बोलण्यातून तुम्हाला काही वाटतंय का रे की माणसाचं वाचन आहे बाबा, मास्तर काहीतरी बऱ्यापैकी वाचत असावं असं वाटतं का माझ्या भाषेवरून? का खूपच गावठी भाषा आहे माझी?
काही लोक म्हणतात जरा भाषेचं जास्तच मिक्सिंग आहे, तरी खूप सारं वाचत असतो मी. आता आज तर एक पुस्तकच संपवलंय मी जवळपास. त्या पुस्तकाचं थोडंसं समरी मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून टाकणार आहे की ते पुस्तक काय हो, त्याच्यातून मी काय शिकलो. तुम्ही शिकत राहा. आता 4-5 पुस्तकं माझी चालू आहेत, थप्पी लागली, हळूहळू एक एक वाचणार आहे मी. हा, तुम्ही वाचत राहा हळूहळू, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा वाचत राहा. वाचल्याने खूप सारं आपण इतर व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा हे विकारतोड उद्योग केल्यापेक्षा आहे ना, तर वाचण्यात जर लक्ष दिलं ना, आपण खूप पुढे जाणार आहे. ओके, आणि आम्हाला वाटतं ते, मला वाटतं ते केलं पाहिजे, तुम्ही वाचलं पाहिजे, चांगले पुस्तक वाचले पाहिजे. Identify the grammatically correct sentences which are given below. बघा, he both won a lottery and a scholarship. बघा, he won both a lottery and scholarship. बघा, या दोन्हीमधले एकच योग्य असणार. एक तर both won a lottery and a scholarship, he won both a lottery and a scholarship, दोन्हीपैकी एक कोणतं बरोबर आहे. He had no other habit but, no other but that of collecting stamps या इथे. He had no other habit than that. इथे बट that आहे, इथे दॅन that आहे, बरोबर एकच आहे, वरच्यापैकी एक. इथे बघा, हे बोथ आहे ना, बोथ इथे वापरले ना, both a lottery and a scholarship, इथे बोथ आहे ना, आणि इथे नो अदर दॅन आलं पाहिजे, नो अदर दॅन आलं पाहिजे. बी आणि डी बरोबर आलं पाहिजे या ठिकाणी, बी आणि डी बरोबर आलं पाहिजे. आहे कुठे आहे? 3 नंबरचं उत्तर माझं आलं पाहिजे, 3 नंबरचं उत्तर माझं आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मित्रांनो, गुढीपाडव्याच्या सगळ्यांना पुन्हा खूप खूप शुभेच्छा. 10 वाजताचं लेक्चर सुद्धा आपल्याला बघायचं आहे. जरा लवकर घेऊ का? 9:45ला घेऊ का? 9:45ला घेतो. चला, हे लवकर जरा 9:20 पर्यंत हे लेक्चर संपत आहे. 9:45ला पुढचं लेक्चर आपण घेऊया. अभ्यास कट्टा ॲपवरती लेक्चर राहील, इतिहासाचे लेक्चर आहे, बघायचं आपल्याला. उद्या सकाळी पुन्हा 8 वाजता मी येणार आहे, कारण ते माझं आताचा आधीचं लेक्चर घेतलं गेलं नाही आपलं 7 वाजताचं, ते लेक्चर मी पुढे घेतोय. अभ्यास कट्टा ॲप आहे, ग्रामसेवकची विजयी भव बॅच, पोलीस भरतीची फास्ट्रॅक बॅच, तलाठी भरती, सरळ सेवा, आरोग्य भरती, कृषी सेवक, महा TET, मनपा, सगळ्या बॅचेस तुमच्यासाठी अवेलेबल आहे अभ्यास कट्टा ॲपवर. ॲप डाउनलोड करायचं आहे आणि आपला अभ्यास सुरू करायचा आहे. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद. तुमचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि सध्या सगळे दर्दी लोक लेक्चरला आहेत असं मला वाटतं. बिनकामाची गर्दी या ठिकाणी नाहीये असं मला वाटतं, कारण सध्या समोर कोणत्या जास्त परीक्षा वगैरे नाही आहे आणि तरी तुम्ही अभ्यास करत असाल तर तुमचा मला अभिमान आहे. चला थांबतोय, धन्यवाद, thank you.